नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अंकिता वालावलकरने चाहत्यांना लग्नाच्या काही महिन्यानंतरच गुड न्यूज दिली आहे. मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सहभागी झालेली अंकिता वालावलकरने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. बिग बॉस मराठीमुळे ती घराघरात पोहोचली आणि लोकप्रिय झाली. अंकिता सोशल मीडियावर कायम सक्रिय असते आणि तिच्याविषयीची अपडेट्स चाहत्यांसोबत शेअर करते. अशातच आता अंकिता आणि तिच्या नवऱ्याने सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. काल दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर अंकिता वालावलकर आणि तिचा नवरा कुणाल भगतने चाहत्यांना खास सरप्राईज दिला आहे. या संदर्भात अंकिताने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केलाय. अंकिता आणि कुणालने स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आहे. याबद्दल व्हिडिओ शेअर करत अंकिताने लिहिलं की, प्रत्येक मोठ्या स्वप्नाला लागतो शुभारंभाचा क्षण आणि तो क्षण आम्हाला मिळतोय आज. दसऱ्याच्या या मंगलदिनी मी आणि कुणाल आमचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू करत आहोत. दोन क्रिएटिव्ह डोकी एकत्र आली की भन्नाट काहीतरी घडणार हे नक्की, असं म्हणत अंकिताने ही गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली. अंकिता आणि कुणालच्या या नव्या प्रवासासाठी चाहत्यांनी त्यांना भरघोस शुभेच्छा दिल्या आहेत. अंकिता वालावलकर तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत असते. अंकिता वालावलकरने 16 फेब्रुवारी 2025 रोजी संगीतकार कुणाल भगत सोबत लग्नगाठ बांधली. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री अंकिता वालावलकर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.